नमस्कार मित्रांनो तुमचं माझ्या YouTube चॅनल मध्ये स्वागत आहे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राइब करा तर व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओचं टायटल पाहू शकता या पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये नवीन नियम लागू आता मोठा फायदा मिळणार काय आहे पाहू आपण सविस्तर तुम्हीही भारतीय सैन्यात काम करत असाल तर तुमच्यासाठी एक खूप आनंदाची बातमी आहे कारण संरक्षण पेन्शन सेवेमध्ये एक मोठा बदल करण्यात आला आहे त्यानुसार आता भारतीय सैन्यात काम करणाऱ्या चांगले खाते पेन्शन आणि अनेक प्रकारच्या सुविधा दिल्या जातील आणि हा नियम एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून देशात लागू करण्यात आला आहे लाभार्थ्यांसाठी सुधारणा तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की सरकारने एक नवीन पेन्शन नियम लागू केला आहे त्या अंतर्गत सैनिकांच्या कुटुंबांना अनेक प्रकारच्या सुविधा दिल्या जातील ज्या अंतर्गत सैनिकांना विधवा पत्नी किंवा इतर प्रकारची अनाथ मुले असतील तर त्यांना पेन्शनचे विशेष फायदे दिले जातील पेन्शन प्रक्रिया डिजिटल पद्धतीने चालवली जाईल जेणेकरून लोकांना कमी वेळेत पेन्शन मिळू शकेल यामुळे सुरक्षेला प्राधान्य दिले आहे ही सुधारणा पेन्शनधारक आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी एक दिलासादायक बातमी आहे पेन्शनची रक्कम वाढली आहे का सरकारने पूर्वी सेवा कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या पेन्शनच्या रकमेत वाढ केली आहे त्यात लक्षणीय वाढ करण्यात आली आहे ज्याचे फायदे लवकरच त्यांना मिळतील निवृत्त सैनिकांना चांगले आरोग्य फायदे दिले जातील कोणताही सैनिक निवृत्त झाला असेल तर त्याला चांगले आरोग्य फायदे आणि पेन्शन दिले जाईल जेणेकरून त्याची आर्थिक आणि सामाजिक रचना मजबूत होईल म्हणूनच आम्ही तुम्हाला सांगतो की निवृत्त सैनिकांना सरकारकडून चांगल्या आरोग्य सुविधा पुरवल्या जातील याशिवाय नोकरी करू इच्छिणाऱ्या कोणत्याही निवृत्त सैनिकाला सरकारकडून आर्थिक मदत देखील दिली जाईल कुटुंब पेन्शन फायदे कुटुंब पेन्शनच्या नियमामध्ये अनेक प्रकारचे बदल करण्यात आले आहेत त्यानुसार आता कुटुंबातील सदस्यांना पेन्शन मिळणे खूप सोपे होईल विधवा सैनिकांना विशेष पेन्शन दिली जाईल याशिवाय मुलांसाठी पेन्शन प्रणाली देखील खूप हलकी करण्यात आली आहे यामुळे कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होईल पेन्शनमध्ये पारदर्शकता पेन्शन वितरणात सरकारने अनेक प्रकारचे पारदर्शक बदल केले आहेत जेणेकरून पेन्शन देयकाची प्रक्रिया खूप सोपी होईल आणि सरकार सर्व लोकांना पेन्शन देत आहे भविष्यात गरज पडल्यास त्यांचे रेकॉर्ड डिजिटल पद्धतीने ठेवला जाईल जेणेकरून त्याचा वापर आकारता येईल पेन्शनधारक आणि पेन्शनची स्थिती ऑनलाईन तपासू शकतात तसेच तक्रार निवारण साठी विशेष हेल्पलाईन आणि पोर्टल तयार करण्यात आले आहे आर्थिक सुरक्षा वाढेल नवीन पेन्शन नियमामुळे माजी लष्कर जवान आणि त्यांच्या कुटुंबाची आर्थिक सुरक्षा मजबूत होईल वाढीव पेन्शन रकमेमुळे त्यांना चांगले जीवनशैली आरोग्य लाभ मिळतील यामुळे सैनिकांची आर्थिक स्थिती मजबूत होईल यासोबतच त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारेल आणि त्यांना पुरेसा आराम मिळू शकेल